इटलीच्या जॉर्जिया Meloni यांनी जगभरातील डाव्या राजकारण्यांवरती टीका केली आहे. तुम्ही जे करता ते लोकशाहीला धरून आणि आम्ही केलं ते लोकशाहीला धोका असं कसं होऊ शकतं, असा सवाल विचारत त्यांनी डावे दांभिक असल्याचं म्हटलंय. यावेळेला त्यांनी त्यांचे मित्र असलेले मोदी यांचाही उल्लेख केलाय. Meloni नेमकं असं का म्हणाल्यात, मोदींबाबत त्यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय, पाहूयात एक रिपोर्ट.
अमेरिकेतील वॉशिंग्टनमध्ये कन्झर्वेटिव्ह पॉलिटिकल ॲक्शन कॉन्फरन्सच्या कार्यक्रमात ऑनलाईन माध्यमातून इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया Meloni सहभागी झाल्या. यावेळी त्यांनी आपलं रूढीवादी राजकारणावरचं परखड मत व्यक्त केलंच, शिवाय डाव्या विचारसरणीच्या नेत्यांवर निशाणा साधला. डाव्या विचारसरणीचे लोक मोदी आणि ट्रम्प यांना लोकशाहीसाठी धोकादायक आहेत असा टॅग लावतात, मात्र हे चुकीचं असल्याचं Meloni यांनी म्हटलंय. त्याचवेळी त्यांनी ट्रम्प आणि अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जेडी व्हान्स यांचं कौतुकही केलंय.
When Bill Clinton and Tony Blair created
जेव्हा बिल क्लिंटन, टोनी ब्लेअर यांनी नव्वदीच्या काळात उदारमतवादी राजकारणाचं जाळं तयार केलं तेव्हा त्यांना राजकारणी म्हटलं गेलं. आज जेव्हा ट्रम्प, Meloni, मिल्ले किंवा मोदी बोलतात तेव्हा ते लोकशाहीला धोका असतात. डाव्या विचारसरणीच्या लोकांचा हा दांभिकपणा आहे, दुटप्पीपणा आहे. मात्र आम्हाला याची सवय. आणि चांगली बातमी म्हणजे लोकांचा आता त्यांच्या खोटारडेपणावर विश्वास राहिलेला नाही. त्यांनी आमच्यावर किती चिखलफेक केली तरी जनता आम्हालाच मतदान करते.
in their lies.
Trump यांचं कौतुक करताना Meloni जराही थकल्या नाहीत. जगभरातील उदारमतवादी म्हणवणारे नेते हे नैराश्यात जात आहेत, कारण आम्ही म्हणजे उजव्या विचारसरणीचे लोक निवडून येत आहोत. मात्र लोकांचा आमच्यावर विश्वास आहे म्हणून आम्ही निवडून येत आहोत याकडे ते दुर्लक्ष करत आहेत. विशेषतः ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमधली वापसी त्यांना सलतीये असा घणाघातही मेलोनींनी केला. उदारमतवादी केवळ जिंकतच नाहीत तर आता ते जगभरातून एकत्र येत आहेत म्हणून डाव्यांचा जळफळाट होतोय असंही Meloni म्हणाल्या. Meloni जानेवारी महिन्यात ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला हजर होत्या. युरोपीय युनियनमधून त्या एकमेव नेत्या होत्या ज्यांनी ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यात हजेरी लावली. मात्र त्यांच्या सीपीएसीमधल्या या भाषणावर त्यांच्याच देशातून रोममधील त्यांच्या विरोधकांकडून निशाणा साधला जातोय. विशेषतः ट्रम्प यांचा माजी सल्लागार स्टीव्ह बॅनन यांना याच परिषदेत नाझी सलाम केल्यानं वाद आता आणखी चिघळतोय. त्यामुळे Meloni यांनी या परिषदेतून माघार घ्यावी अशी मागणी त्यांच्याच देशातून होतीये. त्यातच अलीकडेच युरोपीय युनियन आणि अमेरिकेत तणाव निर्माण झालाय, कारण अमेरिकेनं रशिया युक्रेन युद्धविरामाच्या वाटाघाटींमध्ये युरोपीय युनियनला आमंत्रण दिलं नाहीच, शिवाय ईयूवर टीकाही केली. त्यामुळे युरोपीय युनियन नाराज असतानाच Meloni या ईयूच्या सदस्याकडूनच ट्रम्प यांचं कौतुक होत असल्यानं आता Meloni यांच्यावर इटलीसह युरोपीय युनियनमधूनही टीका होऊ शकते. आता त्यांच्या या वक्तव्यानंतर खरंच युरोपमध्ये आणखी काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.